तर या व्हिडिओमध्ये आपण बघूया तुम्ही घरच्या घरी भाज्या कशा पिकवायच्या तेही सोप्या पद्धतीने. पहिलं बघूयात रोपांची निवड. तुम्ही सुरुवातीला पालक, टोमॅटो, काकडी, कोथिंबीर, मिरची, पुदिना, कढीपत्ता यांसारख्या सोप्या भाज्या घरी लावू शकता. यांना तुलनेने कमी काळजी घ्यावी लागते आणि ह्या कमी जागेतही सहज वाढतात. तर आता बघूयात हंगामानुसार भाज्यांची लागवड. तर उन्हाळ्यात मार्च ते जूनच्या दरम्यान तुम्ही कोथिंबीर, काकडी, मेथी, भेंडी, टोमॅटो, वांगी यासारख्या भाज्या घरी लावू शकता. टोमॅटो हे कमी जागेत कुंडीत अगदी सहजरित्या वाढते. वांगी ही उन्हाळ्यात चांगली येतात, सो त्यांना जास्त काळजी घ्यायची गरज नाही. पावसाळ्यात तुम्ही म्हणजे जून ते ऑक्टोबरच्या दरम्यान कोथिंबीर, काकडी, मेथी, पालक, भेंडी, कारले, पडवळ यांसारख्या भाज्या घरी घेऊ शकता.
पावसाळ्यात कोथिंबीर लवकर आणि चांगली वाढते. जास्त पाणी झाल्यास ती सडू शकते, म्हणून पाण्याचा निचरा होणारी माती वापरा. पालक, मेथी ही पावसाळ्यात उत्तम येते व झपाट्याने वाढणाऱ्या भाज्या आहेत. काकडी, पडवळ, कारले ह्या वेलीच्या भाज्या पावसाळ्यात उत्तम येतात.
हिवाळ्यात म्हणजे नोव्हेंबर ते फेब्रुवारीच्या दरम्यान तुम्ही गाजर, मुळा, वाटाणा, कोबी, फ्लॉवर यासारख्या भाज्या घेऊ शकता. बटाटा लावत असताना कुंडी खोल आणि मोठी घेणे अपेक्षित आहे. भाज्यांच्या प्रकारानुसार कुंडीचा आकार घेणे अपेक्षित आहे. पालेभाज्या लावत असताना छोटी कुंडी म्हणजेच 6 इंचाची खोल कुंडी चालू शकते. वाटाणा, वांगी लावत असताना मोठी कुंडी म्हणजे 14 इंचाची कुंडीही चालू शकते. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं सुरुवातीला रोपांची निवड कशी करावी, हंगामानुसार रोपांची निवड कशी करावी. तर अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओंसाठी या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.